ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आता जरांगे पाटलांच्या आदेशाची प्रतिक्षा, कोल्हापुरात सकल मराठा समाजाची भूमिका. मराठा आरक्षणाबाबत राज्य सरकारने या अधिवेशनात विविध घोषणा केल्या, परंतु कोणताही ठोस निर्णय घेतला नाही. त्यातच मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला दिलेली चोवीस डिसेंबर पर्यंतच्या मुदतीत हा प्रश्न मार्गी लागत नाही याची खात्री झाली आहे. त्यामुळे मराठा समाज जरांगे पाटील यांच्या आदेशाची प्रतीक्षा करत असल्याचे सकल मराठा समाजाने गुरुवारी पत्रकार परिषदेत जाहीर केलं. आता आंदोलन झाल्यास सरकारला ते पेलवणार नाही, असाही इशारा यावेळी देण्यात आला.
दसरा चौकात मराठा समाजाचे गेले चौपन्न दिवस आंदोलन सुरू आहे. या अधिवेशनात मराठा आरक्षणासंदर्भात निर्णय होईल अशी अपेक्षा होती, मात्र कोणताही ठोस निर्णय सरकारने जाहीर केला नाही. जरांगे पाटील यांनी चोवीस डिसेंबरपर्यंत मुदत दिली आहे. आता त्यांचा निर्णय आल्यानंतर कोल्हापुरात त्यांचे तंतोतंत पालन केलं जाईल, असा निर्णय सकल मराठा समाजाच्या समन्वय समितीने येथील मुस्लिम बोर्डिंगमध्ये बैठक घेऊन जाहीर केली. यावेळी समन्वयक वसंतराव मुळीक, बाबा इंदुलकर, बाबा पार्टे, विजय देवणे, दिलीप देसाई यावेळी उपस्थित होते.